माझं नाव ज्ञानदीप गोपाळा गलबले आहे. मी जिल्हाध्यक्ष आहो महाराष्ट्र राज्य हंगामी क्षेत्र कर्मचारी संघटना जिल्हा शाखा गडचिरोलीचं. आज आम्ही इथे दिनांक 13पासून आमरण उपोषणाला आझाद मैदान मुंबई इथे बसलेलो आहोत. याच्यामध्ये आम्हाला आमची प्रमुख मागण्या अशा होत्या की ग्रामविकास विभागांतर्गत आरोग्यसेवक या 50% पुरुष हंगामी फवारणी कर्मचारी या पदाची परीक्षा घेण्यात आली. सदर पेपर हे 2023मध्ये जाहिरात निघाली आणि 2024मध्ये जून जुलै महिन्यामध्ये याचे पेपर झाले आणि अलीकडच्याच काळामध्ये म्हणजे आत्ताच मागच्या महिन्यामध्ये त्याचे लिस्ट जाहीर झाले, म्हणजे मेरिट लिस्ट. त्याच्यामध्ये जो पद आहे आरोग्यसेवक हंगामी फवारणी कर्मचारी पुरुष, याच्यामध्ये फक्त जो कोटा आहे 50%चा, त्याच्यामध्ये फक्त आम्हीच फॉर्म भरू शकतो. त्याच्यामध्ये यावर्षी काही इतर मुलांना गैरसमज होऊन ते त्या कोट्यामध्ये फॉर्म भरलेत आणि आम्ही सतत काम करत असल्यामुळे जवळपास 10, 12, 15 वर्षापासून त्या क्षेत्रामध्ये काम करतो आहे. त्यामुळे आम्ही त्यांची कॉम्पिटिशन करू शकत नाही, त्यांच्याशी आम्ही अभ्यास करू शकत नाही, तेवढं आपण त्यांना वेळ देऊ शकत नाही. म्हणून राज्यपालांनी आम्हाला तो कोटा सेपरेट काढून दिला, त्याच्यामध्ये इतर कोणीही फॉर्म भरू शकत नाही. या कारणास्तव जे नवीन मुलं फॉर्म भरले ते आमच्यापेक्षा वरती चढले, त्यांचे मार्क आमच्यापेक्षा जास्त आले. त्या कारणास्तव जिल्हा परिषदांनी स्वतःची मनमानी करणं सुरू केले. प्रत्येक जिल्हा परिषदांनी ते म्हणत आहेत की आम्ही मेरिटनुसार लिस्ट घेऊ. त्याच्यामध्ये राज्यपालांनी कलम 309 अन्वये त्यांच्या अधिकाराखाली सेवा प्रवेश नियम म्हणजे रिक्रुटमेंट रूल्स असतात, त्याला कोणी क्रॉस करू शकत नाही, हे त्यांना माहीत असून देखील ते त्याला क्रॉस करत चाललेले आहेत. आमची मागणी फक्त इतकीच आहे की रिक्रुटमेंट रूल्सला कोणीही क्रॉस करू शकत नाही, तर तुम्ही त्या रूल्सनुसार त्या कोट्यामध्ये फक्त आमच्या समावेशन होऊ शकतो, त्यांना इतरांना तुम्ही समावेशन करू नका. हे असं होत आहे की घर माझं मी बांधलं आणि याच्यामध्ये तुम्ही दुसऱ्यांना घुसवून स्वतःचं घर त्यांचं घर बनवतात. हे कट कारस्थान प्रत्येक जिल्हा परिषदनी थांबवलं पाहिजे.
सरकारला काय इशारा द्याल?
आम्ही सरकारला इतकंच म्हणू शकतो, ग्रामविकास विभागाला, की आम्ही तुम्हाला इतकं सेवा दिलं, राबराब राबतो. आज मी गडचिरोलीसारख्या जिल्ह्यामध्ये गडाभर पाणी भरतो पावसाळ्यामध्ये, रस्ता नाही, पुल्या नाही, अशा ठिकाणी पैदल जाऊन त्या पाण्यातून आम्ही काम केलेले माणसं आहोत. आमच्यावर जर आम्ही तुम्हाला एवढं सेवा देऊन जर तुम्ही आमच्यावर असं अन्याय करत असाल, आम्ही खरे कर्मचारी असताना तुम्ही आम्हाला डावलत असाल, राज्यपालांनी आम्हाला तो कोटा दिलेला आहे तर कोट्यामधून आम्हाला डावलत असाल, तर आम्ही आमरण उपोषणाला बसलो आहोत. आम्हाला न्याय मिळेपर्यंत आम्ही काही उपोषण सोडणार नाही.
उपोषण करताना जर इथे कोणाची जीवितहानी झाली त्याला जबाबदार?
त्याला जबाबदार संपूर्णपणे ग्रामविकास विभाग राहील, कारण आम्ही त्यांना सतत यापूर्वी देखील पत्रव्यवहार केलेला आहे की असं असं अडचण होत आहे, तुम्ही याच्यावर मार्गदर्शक सूचना जाहीर करा आणि आमच्या समस्या दूर करा. तरीसुद्धा त्यांनी अद्याप याच्यावर काही तोडगा काढलेला नाही. त्यामुळे याची संपूर्णतः जबाबदारी त्यांचीच होते.
एकूण किती तरुण आहेत की ज्यांना ह्याच्यामधनं जॉब मिळणार होता आणि अजूनपर्यंत मिळालेला नाही?
एकूण आम्ही काम करणारे मुलं हंगामी स्वरूपात जवळपास राज्यामध्ये 1700च्या जवळपास आहोत सध्या कार्यरत. त्याच्यापैकी जे पात्र उमेदवार आहेत, ज्यांची एज क्रायटेरियामध्ये ते बसतात आणि ज्यांचं एज्युकेशन झालं आहे, ते फॉर्म भरले आहेत, त्याच्यापैकी जवळपास 150 ते 200 मुलं पेपर देऊन पास झालेले आहेत. म्हणजे ते ऑलरेडी पात्र आहेत. शासनाने जो पेपर क्रायटेरिया ठेवला त्याच्यामध्ये एवढ्यांनाही गव्हर्नमेंट जॉबमध्ये लागण्याची संधी आहे. ही संधी शासनाने डावलू नये अशी माझी त्यांना विनंती आहे.
मॅडम, आम्हाला एवढं म्हणायचं आहे, जे आम्ही हे काम केलेलं आहे, आमच्यासाठी राखीव कोटा ठेवलेला आहे. त्या कोट्यामधून आम्ही एक तर त्यांनी IBPS मार्फत आमची अवघड पेपर परीक्षा घेतली, त्याच्यामध्ये आम्ही सर्वजण पात्र झालेले आहे. आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे मुलांना काम केलेलं आहे, एवढं 10-10, 15-15 वर्ष लागले आम्हाला 90 दिवस भरून या कोट्यामध्ये क्वालिफाय होण्यासाठी. आणि आम्ही असं तसं पास झाल्याच्या नंतर हे लोक जे राज्यपालांनी दिलेले जे शासन निर्णय आहेत, याचे स्वतःचे जिल्हा परिषदने पण उपसचिव यांनी जे दिलेले आहेत शासन निर्णय, त्यालाच हे डावलत आहेत आणि जिल्हा परिषदा मनमानी करत आहेत. आमच्या जे मागण्या आहेत ते अशा आहेत की जे आमचे मुलं पास झालेले आहेत त्यांची शॉर्ट लिस्ट करून त्यांना प्रथम प्राधान्यानं बोलून त्यांचं व्हेरिफिकेशन केलं पाहिजे आणि जे पात्र उमेदवार आहेत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये त्याला तात्काळ नियुक्ती दिली पाहिजे. कारण आम्ही 8 महिने झाले या प्रतीक्षेमध्ये आहोत. सगळं कामधंदा सोडून आम्ही अवघड पेपर निघेल म्हणून अभ्यास केला आणि पात्र होऊन देखील आम्हाला हे डावलत आहेत. त्याच्यामुळे या 2 दिवसामध्ये त्यांनी तात्काळ निर्णय घ्यावा, कारण आमच्या घरी खाण्याची व्यवस्था सुद्धा बिकट झालेली आहे. आम्ही कामधंदे सोडून अभ्यास केलेला आहे, त्याचा आम्हाला बेनिफिट मिळालं पाहिजे लवकरात लवकर. या बाकीच्या मुलांमध्ये आम्हाला अडकून ठेवलं नाही पाहिजे स्पेशल कोटा असल्यामुळे.